आता कवली असते एकदम.
आज आता कंट्रोल येतील ना.
आता कंट्रोलीची करू.
आता नाही.
काजी आहे ती एकटी करा.
हा, काय म्हणताय?
आमच्या आईची कढई बघून तुम्हाला झोप येईल.
सगळं जाऊ आपण एक दिवशी.
सगळं कोण यावं.
तुरबा तुरबावाले तुरबावाले
तुम्ही बोला.
त्याला जायचं.
कांदा द्या, कांदा दे, कांदा द्या, टमाटर खा. मस्त ही ही भाजी आहे ना, भाकरीने खायला मस्त लागते बघा. हम्म मस्त. हे बघा, झटकन बटकन होणारी भाजी बघा. बाहेर मस्त गरमागरम बेपलीची भाजी. म्हणजे तुम्हाला कशी वाटली ही भाजी नक्कीच कमेंट करा. बघून तर सगळ्यांना भूक लागली असेल. काय करा आई, लाईक
काय करा,
लाईक करा.
करा.
लाईक करा.
लाईट नको करू, लाईक लाईट नको करू.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
हे बघा आता आम्ही काय करतो, मस्त बेपलीची भाजी तुम्हाला रेसिपी दाखवतो बघा मंडळी.
हो, बेपटीची भाजी.
आता आपली शॉर्ट स्टोरी तुम्ही बघितलीच, आता लगेच विचार केला तर लगेच बनवून दाखवू तुम्हाला.
जे जे काप,
द्या मी कापू फटाफट, द्या माझ्यावर.
ही जे काप.
हे बघा मंडळी बेपलीची भाजी कशी असते हे बघा. द्या मी कापतो फटाफट. बारीक कापू का एकदम?
बारीक.
हे बघा बघ किती बारीक बस का अजून
बारीक. मग बारीक तिथे लोक शिजत.
मस्त, बरोबर ना?
बारीक काप.
हे बघा बेपलीची भाजी बनवतो आता आम्ही, आई आणि मी. तुम्हाला दाखवतो. ही जुडी एवढी दिसते पण झाल्यावर एवढीशी होईल ती भाजी. जुडी एवढीशी दिसते, मोठी वाटते, छोटी आहे.
दोन जोडी.
दोन जुडी.
नाही ठेवून घ्या.
बेपलीची भाजीची रेसिपी कोणा कोणाला, बेपलीची भाजी कोणा कोणाला आवडते कमेंट करा.
यांना आवडतं,
सगळ्यांना आवडते आई सांगते.
आवडतं सगळ्यांना.
ही ही भाजी पावसाळ्यातच खायला भेटते,
बेपटीची भाजी खातात ना. मग तिला ते आता कपडे आता आता का थोडं मग जुनं का कोण
अशी नाही. हम्म हा पाय नंतर नाही खाऊ जाणार, नंतर मोठी होते नाही पानाची, मोठी होता पानं.
हम्म पाना मोठे आज आता कंट्रोल येतील ना.
आता कवली असते एकदम.
आता कंटोलीची करू.
आता बघा, आईने सांगितलं तुम्हाला, आई लक्षात ठेवा, आई
कंट्रोल नसतं.
आई आता आम्हाला कंटोली आणायची.
कंट्रोल. हा
पहिले पहिले महाग असतं ना ज्या,
कंटोली शंभर शंभर रुपये, शंभर रुपये कंटोलीच,
हा
मग पहिले पहिले महाग असतं ना, मग
सुरुवातीला येते तेव्हा कशी माग सोन्याचा भाव,
शंभर रुपये
सोन्याचा भाव.
सोन्याचा भाव असते.
कंटोली. तुला वाटतं पन्नास रुपये नाही.
हे आपण कंटोली आणायला जाऊ तकडे जंगलात मस्त आहे.
हा चांगला जाऊ बाबाला जा
आईला नाही हो, बाबाला नाही, बाबाला
हा तुला आता
आई बाबा मग काय मस्त.
पिशवी उशी घेऊ तुराला तुराला येशील बाबा बघ काय सांगतो काय कंच्या नसेल
कृष्ण त्यांच्या आवड्या
कृष्णाची
कृष्ण
कृष्णा शिलशी जामा कधी येणार?
मग बस
रास रास ते शिंदे
हा बघ रासन आहे मी कंपनी नाही
मग
शिंदे आहे का, शिंदे आवरे बॅग भर.
बाबा, कंपनी होता.
बाबाला आता याचं हाय म्हणजे बाबा माहिती आहे, मग बाबाला घेऊन जाऊ. बाबा बाबाला पिशवी पकडायला नेऊ, कंट्रोल वगैरे आईला तोडायला नेऊ.
कंटोली तुम्हाला भेटतील त्या
झाड झाड असतं, झाड
हा
हा
सगळे झाडाला ताण असतं,
हा मग असतं नाही
हा झाडांवर
झाडाला ताण असतं.
पाणी काम ना जरा
अजून पण भारी.
झाड
येशील ना मग तू बरोबर आमच्या
हे बघा कधी बारीक कापले मी मस्त,
हा
कंटोली काढायला?
बघा कधी बारीक कापले.
हा
ते
आई तू भाजी नंतर
ये ना ये ना बोलतोय
गव्हाची नंतर
हा
तुमचे आहे ना
मग रास
चार्जिंग द्यावं लागते.
चालेल झालं
रास मस्त
मग
आवडे तवा कवा येते
करा.
जंगलात गावाचा आपला जंगल.
हो ते आऊस कर
<laughs>
तवा नाही तो तवा का
नाही कडे नाही.
काजी येते एकटी करा.
हा काय म्हणते
त्याच्या कंटाळा मस्त
आमच्या आईची कढई बघून तुम्हाला झोप येईल.
चांगला कंटाळा, लांबा कंटाळा
आमच्या आईची कढई डेंजर आहे. आईची भांडी आता मीच सगळी मोराला थांब उचलून देते सगळी.
आय तुला तुरबेल नेते चल.
रात्री कंटाळा.
हे बघा आईची भांडी, माझी पण भांडी काली पडलेली आणि ते आपण नेव
हा
द्या जा
मस्त ना मोडून नवीन भांडी आणू.
मोडून नाही
सगळ्यांचे काले भुसवलं
सगळ्यांची काली धूप झाली, आई जामच काली केलं नाही वाट लावले.
मग चल तुला नेते तुरब्याला, तुला पाहिजे ते जे मस्त पैकी चांगले चांगले घे.
हा मस्त भांडी. आईला सेट पाहिजे, मला पण सेट पाहिजे, आईला कढई पाहिजे.
कडे पाहिजे, कडे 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 आणि तो न्यावं लागेल सगळं बंगारवाले पोतली भरून जावं लागेल न्यावाला बंगारवाल्याला,
कॅशियर आहे बघ आपला. बघ आहेस ना बाबा? हा कॅशियर आहेस ना?
हा
हा
पोतली भरून न्यावं लागेल बंगारवाल्याला.
काय म्हणताय बाबा म्हणताय
काय आहे तो सगळं पोतले.
हा हाय आईला आवाज नाही दिला.
हा काय काय
आईला होत नाही ना.
आईचा रिएक्शन वेगळा येईल आता इकडची.
काय
नाही भांडी नको तुम्हाला का?
चला नाही ना वय भाडे आमची मोर आहे ती नेन मी तवा मोर आहे ना काही बी द्यायचे काले पडले ना ते काही बी
भांडी पाहिजे का नको सांगा. हा मग ते भांडी बघून मंडळी झोपा लागली.
हम्म.
कोणचा आणायचा होता कोण
आई
तू चल नाही तुरब्याला बाहेर बाहेर येते तुला मस्त पैकी.
मस्त
नाही कंचा तवा आणायचा मग पातेला घ्यावं लागेल, पातेला करायला लागेल.
आई सेट भेटते मस्त.
काय सगळं
सेट भेटता डायरेक्ट.
मी तीन घेतली, मला बारकी बारीक
मग
सगळं सगळं
घेतल्या, पण तशी नाही पाहिजे मला, मला मोडून पाहिजे, मोडून आता.
तुला पाहिजे तसे एक साईजची अडचण बी नाही होणार. अरे अडचण बी नाही होणार ना.
आम्ही त्याला विचारलं दुकानवाल्याला, आम्हाला मोडाचे आहे, तो बोलला घेऊन
पहिला इंटरव्ह्यू
हा
या वजन करीन देतो मी.
हा मोर ना
हा
कपडा
मोर आहे.
हा
तो बोलला वजन करीन मी तुम्हाला देईन असं
इंटरव्ह्यू ना
हा मोर मोर न्यावं
बोलला मला.
मस्त
तो बोलला हा मग तो बोलला हा ना
लागेल, मोर भरून न्यावं लागेल.
जाम स्टोर आहे भारी
हा सगळी जमा करून न्यावं लागतील.
सगळी
ए
मस्त
हा
सगळी जमा करावी लागतील मोर.
मारवाडीची दुकान
सगळे जमा करायचे मग.
भांडी भरपूर आहे ना, आई सांगते सगळी जमा करून नेऊ.
पण याचं कसं वजन करतील ते वजनानुसार आपल्याला पातेल भेटतील.
हा, वजनानुसार थोडंफार पैसे द्यावे लागतील सगळ्या.
लागतील. हा
बिन चांगली भांडी मिळतील तुला सगळी नवीन.
दोन भरले खायावरती आहे.
गोन भरले ना.
हम्म, ही काली न्यावाची.
चकल्या करायचा साडेआठशे
हा म्हणजे चल एक गाडी टेकते मी,
हा
साडेसात
सगळे जाऊ आपण एक दिवशी.
सगळं कोण न्यावाची.
तुरबा तुरबावाले तुरबावाले <laughs> तुरबावाला मार्केट
तुम्ही मला कोण म्हणे
मोडतोड मोडतोड.
मोरतोले मोरतोले काय आम्ही ते भैयाला बोलून आले आहो, त्याला सांगले आम्ही, सांगला त्याला बोललो ना आम्ही.
वा सांगून आले हो भांडी लेके आएगा बोल.
मी त्याला बोललो मेरा बर्तन है पुराना मोड़ तोड़ के लिए वो बोलले क्या बोलते, मैं बोलते वजन करूंगा फिर दूंगा बोलते आपको.
बर्तन
मस्त बारीक कापले आईला अजून कधी बारीक पाहिजे, हात कापल माझा बारीक.
बघू.
बघा किती मस्त कापले बघा मंडळी भाजी. आई सांगते अजून बारीक आहे, बघा किती बारीक कापले.
मस्त मस्त.
मस्त ना.
जास्ती पाणी
मग आईची तर उलट जाड असते. चला आता अशा प्रकारे आपण मस्त पहिला भाजी फटाफट काट कापून घेऊ आणि मग तुम्हाला पुढची पुढची काय बोलताय आई रेसिपी दाखवतो तुम्हाला आईची.
रेसिपीला भेटू.
मी सगळं कटिंग करून देते आईला पटापट.
चला बाय बाय.
चला बघा मंडळी आता ब्लॉगला सुरुवात केली. आम्ही घरी पण नाही गेलो, पूजेतून आलो, इथून बसलो आणि ब्लॉगला डायरेक्ट सुरुवात केली. सुरुवात म्हणजे आता डायरेक्ट भाजीच कट करताना बघा तुम्ही डायरेक्ट ही अशीच सुरुवात. हे बघा दोन मिनिटात भाजी कापली. आई बोलते कधी ओल कधी ओल, मग आईने पटापट तोडून दिली आणि पटापट कापली.
मॅच झाली पण
आता याला कांदा टोमॅटो लागेल सगळा. तर आपण मस्त रेसिपी करूया छोटीशी बेपलीच्या भाजीची.
पहिला उमवायला लागेल ना.
हा पहिला हिला उमवायला लागते आई सांगते उमवायची मग तो हा थोडीशी जास्त नाही.
मग उमवते मी आता. हो उमवायला लागतं.
किती एक उकली काही
उकाळ लागतं ना.
थोडी उकली घेऊन मग ती उमवून काढायची भाजी. तुम्हाला दाखवते मी आता. त्याच्या पहिला आहे ना आपली बघा सगळी भाजी मस्त कापून झाली आणि एक वाडगा भरून झाले बघा मस्त. दोन जुड्या होत्या ती बघा केवढी झाली. हे बघा ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट केलेली आहे आपल्या भाजीवर, कारण की आम्ही पण बाहेरून जाऊन आलो ना आताच, तर आम्ही घरी पण नाही गेलो.
हम्म.
विचार केला आईने मला भाजी आणली तर आईला विचार केला की बाबा पण खाणार आहे तर विचार इथंच करू ना.
हम्म.
ही बघा बेपलीची भाजी. चला आता आपण मस्त रेसिपीला सुरुवात करूया ना. चला आता आम्ही कांदे कापून घेतो पहिला.
कांदे तिथं होते.
द्या तो उभाच कापून बस आता उभा कापतो
चल जे चल कांदे, चल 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 आहे करणार. आता ती उमलते ते नको करू लगस.
<laughs> आई का घेऊन दे नाही माहिती का?
काय चाललं ती उमट चल मी ती उमली नाही ते त्या तिथे
हा.
कलाने
आईची सग
करा बन.
घेऊन दे सांग.
आईची सगळी भांडी मोडायची आहे,
हा?
चल चल पण बन चल.
सगळी सगळी न्यायची आईला किचन किचन
पातेला
नाही ती उमट ती नको करू.
हे पातेला व्हायचा
कांदा द्या, कांदा दे, कांदा द्या, टमाटर कांदा.
चल.
जसा जास्त येते तेवढा झालं.
बघा मंडळी आता आईने तिथे ठेवले भाजी काय
जसं झालं ना.
बेपलीची भाजी.
उमवत.
उमवत ठेवले भाजी. आता थोड्या वेळाने होईल ती, तोपर्यंत आम्ही कांदा वगैरे रेडी करतो. तर कांदे आईने घेतले छोटे साईज आहे म्हणून तीन कांदे घेतले आणि टोमॅटो इथे आईने एक मोठा दिले आणि अर्धा आहे थोडासा, आणि बाकीच्या आपल्या हिरव्या मिरच्या तिखट मिरच्या. तर सगळं आपण तयारी करूया. पहिला मस्त कांदे मिरची टोमॅटो कापून घेऊया, त्याच्यानंतर आपण रेसिपीला पण सुरुवात करूया. कशी बनवते आईची पद्धत तुम्ही बघा.
चला तरी बघा मंडळी, अशी
आईला जोर आला बघा.
किचनची कडक करून वाटत आई. हे बघा मस्त मी सगळं कापून वगैरे घेतला, टोमॅटो, कांदा, मिरची.
तोंड दाखव या अयो,
हा,
हम्म, दोन टाकायचे.
तोंड दाखव तोंड.
आणि ही बघा आईने अशी उमवून घेतली, म्हणजे
हा.
हम्म, दे.
उमवून भाजी बघा कशी एवढी झाली आता आपली भाजी.
हम्म.
कमी होते अजून, कमी होईल आता बनली का जवळ दाखवू आता, माहित नाही दाखवा.
तेल टाकू का? तेल तेल तेल.
हा टाका आता. चला आई बघा रेसिपीला सुरुवात केली. आईने बघा सगळं तेल टाकून घेतला मस्त.
बस.
हे बघा बेपलीची भाजी अशी आहे.
कांदा बिंदा टाकायचा आणि तेल पास कर जरा.
आणि कांदा
तेल बघा,
तेल टाकलाय बघा.
टाक कांदा टाक.
हे बघा
बघा शिकवते बघा आई,
बेपलीची भाजीची ट्रेनिंग घेते आईची जवळून.
गुरु आली आई.
नाही मी आईची एकदा खाल्लेली, मला आवडलेली, मग आता एकदा आईची पद्धत बघते कशी आहे, मग तशी मला करता येईल.
आता कशी बघ. हम्म. मिरची टाक, मिरची टाक.
एकदा बघितली पाहिजे. टाकू ना कांदा मिरची टाकली बघा मंडळी.
कांदा टाकला, मिरची टाकली. आता
हे बघा मस्त आता हे सगळं चांगलं शिजवून घेऊ आपण. कांदा मग लसूण वगैरे टाकायचा नाही,
हम्म, लसूण बी टाक. टाक, कांदा शिजू दे.
कांदा शिजू द्या पहिले जरा, थोडा कांदा शिजून घ्यायचा आई बोलते बघा. आणि मग आपल्याला ठेचलेला लसूण पण टाकायचा आहे. मग नंतर टोमॅटो, हळद, मसाला आणि बेपलीची भाजी होईल.
सोपे आहे ना
ओके
खजाना.
नाही येऊ नाही, मला पाला पाहिजे होतं मला.
काय पाला मंडळी आई आली मध्येच आई आणि कढीपत्ता कढीपत्ता
कढीपत्ता
ठेव
नव्हता, शोधून शोधून भेटला आणि टाकला, आणला बघा आईने.
ठेव ना.
आता कढीपत्ता पण टाकून
ये
आतमध्ये
घेतले.
चल.
आता कांदा चांगला झाले शिजवून आपण लसूण पण टाकला बघा आईने बघा ठेचलं लसूण.
टाकायची बारी आहे जा.
हे बघा आता मस्त लसूण पण चांगला शिजून झाले मंडळी. आता आपल्याला याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. आई टाकू ना? हे बघा आता आपण टोमॅटो पण टाकून घेऊया.
टमाटर टाक.
मस्त मोठा टोमॅटो आणि अर्धा घेतलेला आहे तो पण टाकला, म्हणजे दीड टोमॅटो घेतले बघा. ते बघा झालं आता. ते बघा आईने हळद टाकली बघा.
टाकली बाबा आई
आईने अंदाज अर्धा एक चमच, आई किती आहे चमच? आईचा चमचो आहे अर्धा, अर्धा चमच टाकला बघा मंडळी हळद मस्त.
अर्धा संपा दे, बस दे.
मग काय टाकायचं आहे मसाला. हे बघा मंडळी, हे बघा
बस
मसाला
मसाला. मसाला कमी वापरायचा आहे सांगते भाजीमध्ये बेपलीच्या, कारण की जास्त हळदीचं प्रमाण ठेवायचं, चांगली होते हळदीवर जास्त अजून भारी लागते.
बस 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 ना टाकू आपण.
बस असं टाका थोडीशी हळदीला चव लागते ना तिला.
बस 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 करू दे
मस्त.
बस हे बघा
चला बाय बाय.
आता ही टाकायचं आहे भाजी
काय टाकायचं
भाजी टाकायची आहे.
भाजी.
आहे का अजून?
हा हे बघा टाका आई, घ्या आता.
हा बाय बेपली
हे बघा मंडळी आता आईने मस्त बेपलीची भाजी टाकली बघा.
घाटाचं
मी घाटात घ्या. हे बघा हे बघा
जा आता जा.
दोन दोघीमध्ये एक कढई भर अशी वाटते भरलेली आहे, पण ती पण अजून कमी होईल का मंडळी. ती पण आता अशी अशी भाजी आहे होईल कमी.
यांना डाळ बी टाकतात नाही ना?
नाही नाही छान नाही, ती शेपून टाकतात.
शपून झाला थांबा आता.
आता मी थांबा तरी जाते.
हे बघा मीठ,
मीठ बघ गावठी कंच
हे बघा आईचा मीठ म्हणजे आई अख्खा खडा खडा मीठ,
गावठी मीठ, जाडा
खडा मीठ.
खडा मीठ वापरते जेवणामध्ये. आईला सवय हाताचा म्हणजे अंदाज आहे आईला. हा बघा आता काय करायचं आई याच्यावर सांगा.
पण हे मिठालाच चव लागतं का?
हम्म या मिठाला टेस्ट असते पण आपल्याला अंदाज नाही ना.
खरा मीठ खरा.
आई जुन्यांच्या आईला माहिती आहे, मला जमत नाही, मला समजत नाही तेवढं टाकायचं. आता काय करायचं आई?
काय नको आता, काय टाका सगळं टेकला. जरा मसाला नको ना?
झाकण नको, झाकण ठेवायचं आहे ना आपल्याला.
हा ढाकण आहे ना हे करून.
हम्म ठेवा बस.
बस, बंद कर गॅस.
हे बघा आता आपण भाजी ठेवलेली आहे मस्त झाकण देऊन.
बस.
गॅसचं फ्लेम बघा लो केला म्हणजे कमी केली. आता ह्याला पाणी सुटेल नंतर नाही. चला
हम्म, पाणी
चला पाच मिनिटात.
आता आपण भेटू थोड्या थोड्या वेळामध्ये.
थोडं टायमात जा.
चला काढा काढा.
ही बघा भाजी
ही बघा मंडळी बेपलीची भाजी कशी अशी दोन आई किती किती मिनिटं उघडून बघायला लागते भाजी.
वळली ना आता,
हा अशी लगेच जरा झाकण उघडून बघायची.
वळली आता. हे काय
हे बघा आई बोलते लगेच होते भाजी झाली, कारण की ती कशी उमवलेली असते पहिला. आता कशी कांद्या लस याच्या लसणा फोडणी द्यायला लागते, मग पटकन होते बघा मंडळी भाजी.
हा तेल कांद्या हो, तेल कांद्या केली.
ही बघा बेपलीची भाजी.
खाऊ बघ बघ कस
हा खाऊन बघायची. आई बोलते टेस्ट करून बघू. चला या. हे बघा आता आम्ही टेस्ट करून बघतो मीठ बीठ सगळं बरोबर आहे का, शिजले का नाही. जास्त भाजी दिली मला, चटका लागला जरा थोडीशी द्या एक घास तुम्हाला.
घेते जा.
हा बघा कशी मुल्याची भाजी वाटते, मुल्याची बेपलीची भाजी.
मुल्याचीच भाजी
हे बघा मंडळी गरम आहे.
मंडळी.
हे बघ आईने मी खाऊन बघते पहिला कशी झाले. मस्त. ही ही भाजी आहे ना भाकरीने खायला मस्त लागते बघा. हम्म मस्त. हे बघा झटकन पटकन होणारी भाजी बघा मंडळी. आताच ठेवली लगेच झाली का माहिती आहे का, ह्याच्या पहिला ती उमवतात म्हणून त्या भाजी नाही ना पटकन लगेच शिजते बघा ती, जास्त शिजवायची गरज नाही ना आई.
मस्त मस्त.
कसं आहे मस्त
आंबट बटाटे आंबट
मस्त. आता यांना पण देते एक घास टेस्ट करायला, थांबा.
घे.
हे बघा यांना पण देते एक घास भाकरीचा आता टेस्ट करायला. जा बंद करा.
काय
टेस्ट करायला तुम्हाला आणलं बेपलीची भाजी.
बेपली, बेपलीची भाजी लगेच झाली पण काय बोलता.
हे बघा दिसते किती भारी बघा मंडळी याच्यावर. आणि बघा मस्त वाफा निघतात गरमागरम. आम्ही खाल्ली पण
चला मी खाऊन बघतो
झाली काय पोटात गेली आमच्या. आईने एकच खाऊन बघितलं, मी एक खायला भारी झालं एकदम मस्त
कशी आहे.
मस्त आहे.
मस्त मस्त. काहीतरी वेगळी भाजी जरा, तीच तीच भाजी खायला कंटाळा येते.
मस्त जबरदस्त छान झाले,
हे बघा मस्त दिसते पण मस्त बघा मंडळी, छान बघा.
छान झाले, छान
बघा आपल्या बेपलीची भाजी कशी वाटली तुम्हाला, आईची पद्धत भाजी करायची तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा.
छान.
तुम्हाला मी आता एक प्लेट मस्त सर्व करते आणि दाखवते भाजी, फोटो काढायचा आपल्याला.
मी जेवलो.
कधी भाजी भाजीने भाकर टाकत,
तू जेवण परत तू जेवण जेवण आले.
काय पूजेमध्ये जेवण आले आम्ही दोघे पण, पण ही भाजी खायची होती.
भाजीने भाकर टाकत.
इथे बघा मंडळी, मस्त आता आम्ही डिश सर्व करतो बघा बेपलीची भाजी गरमागरम मस्त. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आईने भरली भाजी. मी तुम्हाला बाहेर घेऊन दाखवते, इथे क्लिअर नाही तिथे व्हिडिओ. चला हे बघा तुम्हाला दाखवते मी बाहेर. मस्त गरमागरम बेपलीची भाजी. मंडळी तुम्हाला कशी वाटली ही भाजी नक्कीच कमेंट करा. बघून तर सगळ्यांना भूक लागली असेल भाजी, खाऊन पण बघा खूप छान लागते.
मस्त.
तर बघा मंडळी, ही बघा आपली अशी भाजी होते बेपलीची मस्त. तर तुम्हाला कशी वाटली आईची रेसिपी? आता मला जशी आईने सांगितले, परत कधी आली तर मी पण तुम्हाला दाखवेन. तर ही असते अशी बघा, अशा पद्धतीने भाजी केली जाते ही आपली. आणि पावसाळी भाजी आहे मंडळी, तुम्ही खाऊन बघा खूप भारी लागते, खूप छान लागते ही बघा. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी आईची नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा आई, लाईक
काय करा,
लाईक करा.
करा, लाईक नको करू, लाईक लाईक नको करू, लाईक करा, शेअर करा, बोला शेअर करा, बोला शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक नको करू.
बघा म्हणते मी आईला शिकवते रोज, मी आई नंतर लाईटच करा. <laughs> चला आईसाठी एक कमेंट झाली पाहिजे बेपलीची भाजी.